आले तुरीच्या शेंगा तोडायला. तर हे बघा शेंगा कशा दाट दाट आल्यात एकदम, हो काय अशा शेंगा आल्यात. हे घोसाची घोसच तोडायला इतकी चांगली तूर आली, कारण आपण नव्हती का माती होती आणि त्या मातीवरती लावलेली बघा तूर, ती ही अशी तूर आली बघा. तर ही तूर बघा कशी एकदम शेंगा पण लय दाट आहे का बघा, कारण सगळी कोण सारखीच आली. हे ह्या अशा शेंगा आहेत, एकदम दाट शेंगा आल्यात आणि शेंगा पण मोठ्या मोठ्या झाल्यात हा. आणि थोडी म्हणजे लावताना पण जरा दाटच झाली, ती थोडी पातळ झाली असती का तर अजून पण लय आल्या असत्या. पण जी कडीला इकडं आहे ना पातळ पातळ, तर ती लय छान आली असं, म्हणजे शेंगा भरपूर आल्या आता. तर हे बघा शेंगा अशा आल्या आता, कारण शेतात शेंग तोडून खायला खरंच मज्जाच लागते, एकदम ताज्या शेंगा लय छान लागतात खायला. तरी बघा ही तूर अशी आलेली बघा ही, कारण आपण मातीवरती लावलेली पण लय छान आली तूर. आता आम्ही शेंगा तोडायला आलो म्हणजे खायला न्यायच्यात ना, त्याच्यामुळे शेंगा तोडायला आलो. तर बघा आता किती होते तोडणं काय माहिती. तर बघा ही तूर खरंच छान आली बरं का, पण मला तर लय आवडली, कारण मी पहिल्यांदाच म्हणजे शेंगा न्यायला आले. तर ही बघा इतकी दाट आणि मोठ्या मोठ्या शेंगा चौकटसारखी आली, त्याच्यामुळे तर खरंच छान वाटायला लागले. तर ही बघा आमची तूर अशी आलेली आहे. तर हे बघा आता अंधार पडला, कारण तरी शेंगा तोडते. तर एवढ्या शेंगा झाल्या बघा तोडायच्या बकेटीत, कारण शिजवायचं आता जाऊन, त्याच्यामुळे तोडल्यात तेवढ्या. तर हे बघा आता, कारण झाड एकदम मोठे मोठे झाले तर उंच उंच. तर हे बघा झाडात वर उभं राहिलं तर अशी दिसते तूर.